माननीय डॉक्टर डी स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांचे प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली मुरबाड विभागात मुरबाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत फिरतं पोलीस स्टेशन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाचा उद्देश पोलीस सेवा अधिकाधिक लोकाभिमुख करणे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे पोलीस सेवा अधिकाधिक लोकाभिमुख करणे, नागरिकांमध्ये कायद्याची जागरूकता वाढवणे, तसेच थेट जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या तक्रारी ऐकणे आणि त्यांचे त्वरित निराकरण करणे. गावोगावी जाऊन नागरिकांशी थेट संवाद या अभिनव कार्यक्रमाद्वारे उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे व मुरबाड पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांचे पथक गावोगावी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत आहे. नवीन कायद्याची माहिती, सुरक्षा याबाबत मार्गदर्शन तसेच जनजागृतीसाठी विविध माहितीपट, चित्रफीत दाखवण्यात येतात. विशेष म्हणजे या कार्यक्रमात नागरिकांचे तक्रारी त्यांच्या घरपोच जाऊन ऐकल्या जातात, तात्काळ उपाययोजना केल्या आहेत. पोलिसांविषयी अधिक विश्वास वाढला असून मुरबाडकर नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. हा उल्लेखनीय उपक्रम मुरबाडकर नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणारा आणि पोलीस व जनतेमधील बंध अधिक बळकट करणारा ठरला आहे. मुरबाड तालुक्यातील नागरिकांनी या उपक्रमाचं भरभरून स्वागत केलं. त्यांची प्रतिक्रिया अत्यंत सकारात्मक आहे. डॉक्टर डी स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी डिजिटल गाडीमधील सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी चांगलं काम केल्याबद्दल आनंद व्यक्त केलाय. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 Taas, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.